अवेळी पाऊस व गारपीट नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 100 कोटींचे अनुदान मंजूर. पाचोरा भडगाव मतदारसंघातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचा गुढीपाडवा गोड जाणार: आमदार किशोर पाटील. सप्टेंबर व ऑक्टोबर 2024 मध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि अवेळी पावसामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. या नुकसानीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्यासाठी शासनातर्फे पाचोरा भडगाव मतदारसंघातील 86,733 शेतकऱ्यांना सुमारे 100 कोटी रुपयांचा निधी मंजूर केले असून लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर हा निधी पडणार आहे. येणारा गुढीपाडवा हा या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना गोड जाणार असल्याची माहिती आमदार किशोरआप्पा पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. शिवसेना कार्यालयात आज घेतलेल्या पत्रकार परिषद प्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख रावसाहेब पाटील, भाजपाचे मधुकर काटे, सभापती गणेश पाटील, माजी नगराध्यक्ष संजय गोहिल, किशोर बारावकर, सुनील पाटील, गंगाराम पाटील, राजू पाटील, प्रवीण ब्राह्मणे, संजय सावंत आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार किशोर पाटील म्हणाले की, राज्यात आपत्ती प्रतिसाद निधीच्या नियमानुसार पाचोरा तालुक्यातील 51,066.78 हेक्टर क्षेत्र बाधित झाले असून 52,364 शेतकऱ्यांना एकूण 69.45 कोटींचे अनुदान मंजूर करण्यात आले आहे. तसेच भडगाव तालुक्यातील 22,100.15 हेक्टर क्षेत्र बाधित झाले असून 34,369 शेतकऱ्यांना एकूण 30.5 कोटींचे अनुदान मिळणार आहे. शेतकऱ्यांना हे अनुदान थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात DBT पोर्टलद्वारे वितरित करण्यात येणार आहे. यासाठी ग्राम महसूल अधिकारी शेतकऱ्यांची बँकनिहाय व आधार क्रमांकानुसार यादी तयार करत आहे. अनुदान मिळवण्यासाठी संबंधित शेतकऱ्यांनी आपले सरकार केंद्रात जाऊन तात्काळ eKYC करावी, जेणेकरून निधी त्यांच्या खात्यात जमा होऊ शकेल. शासनाने शेतकऱ्यांना योग्य वेळी मदत मिळावी यासाठी निर्णय घेतला असून सर्व लाभार्थ्यांनी वेळेत आवश्यक प्रक्रिया पूर्ण करण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. तसेच तत्कालीन माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माजी दोन्ही उपमुख्यमंत्री व जिल्ह्याचे माजी मंत्री अनिल पाटील यांचे आभार आमदार किशोरआप्पा पाटील यांनी मानले. फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
2024मध्ये साधारणतः सप्टेंबर ऑक्टोबर महिन्याच्या दरम्यान आपल्या पाचोरा आणि भडगाव तालुक्यामध्ये प्रचंड अशी अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीच्या दरम्यान पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील जवळपास शेतकऱ्यांची संख्या जर का आपण पाहिली तर मला वाटतं पाचोरा तालुक्यातील काहीतरी 51,000 शेतकरी आणि भडगाव तालुक्यातील जवळपास 22,000 शेतकरी याच्यामध्ये बाधित झालेले होते आणि बाधित झालेल्या सगळ्या शेतकऱ्यांचं पंचनामा करण्याच्या सूचना आपण त्यावेळेस माननीय प्रांताधिकारी असतील, तहसीलदार असतील, कृषी अधिकारी असतील, या सगळ्यांना तात्काळ सूचना करून या सगळ्या शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याच्या सूचना आपण त्या काळात दिल्या आणि आज त्याचं फलित आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतंय की एक आनंदाची गोष्ट आहे. ठीक आहे, नुकसान झालं, त्या नुकसानांना आपण वाचवू शकत नाही, जे काही अवकाळी आहे त्याला आपण थांबवू शकत नाही, परंतु एक त्यांना कुठेतरी दिलासा मिळावा हा एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून पुढे काय होईल हे तेव्हा माहीत नसतं, परंतु वेळेवर जागे जर का आपण झालो आणि त्याच वेळेस आपण पंचनामे करून ठेवले आणि शासनाकडे आपण जर का त्या पद्धतीचा पाठपुरावा केला तर निश्चितपणे एक चांगल्या पद्धतीची फलश्रुती आपल्याला पाहायला मिळते. सुदैवाने मागच्या 2024मध्ये या जळगाव जिल्ह्याचेच मंत्री आदरणीय अनिलदादा पाटील साहेब हे मदत व पुनर्वसन मंत्री होते. त्यांना सांगून त्यांनी देखील तात्काळ सूचना माननीय प्रांताधिकारी असतील किंवा जिल्हा लेवलवर जिल्हाधिकारी साहेब असतील यांना तात्काळ सूचना करून जिथे जिथे नुकसान झालेलं असेल त्या प्रत्येकाला पंचनामे करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. आणि आज सप्टेंबर ऑक्टोबर नंतर अवघ्या 4-5 महिन्याच्या कालावधीमध्ये आज आपल्याला पाचोरा तालुक्यात 52,364 शेतकऱ्यांना जवळपास 69 कोटी 45 लक्ष 22 हजार रुपये एवढी अमाऊंट आपल्या शेतकऱ्यांकरता प्राप्त झालेली आहे. आणि भडगाव तालुक्यात 34,369 शेतकऱ्यांना 30 कोटी 56 लाख 2 हजार रुपये एवढी अमाऊंट आपल्याला प्राप्त झालेली आहे. त्याच्यामुळे माननीय माजी मंत्री अनिलदादा पाटलांसह त्या काळातले मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब आणि दोघंही उपमुख्यमंत्री महोदयांचे मी मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो की शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीला आपण तात्काळ दखल घेत दोघही तालुके मिळून 100 करोड रुपयाची मदत आमच्या मतदारसंघासाठी दिली. त्याबद्दल युतीच्या सरकारचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि अनिलदादा पाटील मदत व पुनर्वसन मंत्री यांचे सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. माझी या निमित्तानं एक विनंती सर्व शेतकरी बांधवांना आहे की आपल्या सगळ्यांच्यासाठी ही एक आनंदाची जरी गोष्ट असली तरी आता हा निधी DBT द्वारा पोर्टलवर प्राप्त झालेला आहे. माझी विनंती सगळ्या शेतकरी बांधवांना अशी असणार आहे की आपल्याकडे आता संबंधित तलाठी असतील, महसूल अधिकारी असतील, मंडळ अधिकारी असतील, हे सगळेजण ह्या सगळ्या म्हणजे पाचोरा तालुक्यातले जवळपास 52,000 आणि भडगाव तालुक्यातले 34,000 या प्रत्येक शेतकऱ्यांच्या याद्या तात्काळ तयार करण्याच्या सूचना तहसीलदार आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना आपण दिलेल्या आहेत. त्या याद्या साधारणतः 8 दिवसाच्या आत तयार होऊन आपल्याला सगळ्यांना काही सगळ्या सूचना हे सगळे अधिकारी सगळ्या शेतकरी बांधवांना देतील. त्यांनी ज्या ठिकाण आपल्याला दिलं जाईल त्या ठिकाणी येऊन आणि आपण आपलं KYC update करून कुठेही आपला अकाउंट नंबर चुकणार नाही याची दक्षता घेऊन जर ते आपण तात्काळ क्लिअर केलं तर येणाऱ्या 15-20 दिवसाच्या आत प्रत्येक शेतकऱ्याच्या अकाउंटवर हा पैसा 100% आपल्या अकाउंटवर पडणार आहे. त्याच्यामुळे जे जे शेतकरी असतील त्यांनी तात्काळ ह्या सगळ्या सूचना लक्षात घेऊन संबंधित आपले तलाठी, मंडळ अधिकारी किंवा महसूल अधिकारी यांच्याशी चर्चा करून आपण या शासनाने आपल्याला प्राप्त करून दिलेल्या निधीचा सदुपयोग करावा अशी आग्रहाची विनंती करतो. पुन्हा एकदा शासनाचे आभार मानून आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांचं मना